नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. 91.6 KDM दागिने, 22 आणि 24 कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. Proprietor Jaisingh Apparao Sardar. Mobile number 9890259774. एक वेळ अवश्य भेट द्या.
सोलापूर येथे पार पडला जाधव व काळे कुटुंबाचा शिवधर्म पद्धतीने शिवविवाह सोहळा. या आगळ्या वेगळ्या शिवविवाहास अनेक दिग्गज व मान्यवरांनी लावली हजेरी व वधूवरांना दिले शुभाशीर्वाद. दक्षिण सोलापूर तालुक्यातील प्राध्यापक संजय जाधव सर यांची कन्या कुमारी स्नेहल दिदी व माजी उपमहापौर नानासाहेब काळे पत्रा तालीम यांचे चिरंजीव गौरव यांच्या शिवविवाहानिमित्त शुभ आशीर्वाद देण्यासाठी देशाचे माजी गृहमंत्री ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे साहेब, जिजाऊंच्या माहेरील वंशज शिवाजीराजे जाधवराजे, खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील, खासदार प्रणितीताई शिंदे, मनोरमा परिवाराचे श्रीकांत मोरे साहेब, सपाटे साहेब, गादेकर साहेब, तसेच जयकुमार माने साहेब, नागेश ताकमोगे साहेब, माननीय आमदार विश्वनाथ चाकोते, संतोषभाऊ पवार, मनीष देशमुख साहेब, अमोल बापू शिंदे, माननीय माऊली पवार, अजिंक्य राणा पाटील, रवी गायकवाड, अजित गायकवाड, बाळासाहेब वाघमारे, केदार उंबरजे, तसेच माननीय राजनभाऊ जाधव, भारत जाधव, धनुभैया भोसले, माजी आमदार रवी पाटील साहेब, विनोद भोसले, दत्तामामा मुळे, गणेश डोंगरे, संभाजी आरमारचे माननीय श्रीकांत डांगे, तौफिक शेख, डॉक्टर पृथ्वीराज माने साहेब, आमदार सिद्धाराम म्हेत्रे साहेब, महेश अण्णा कोठे, आनंद चंदनशिवे, तसेच राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, बँकिंग, सहकार संस्थाचालक अक्कलकोट नगरीचे अमोलराजे भोसले साहेब यांच्यासह बिजूअण्णा प्रधाने, श्रीकांत भाऊ घाडगे, ज्ञानेश्वर सपाटे साहेब, राजाऊ काकडे, प्रकाश वाले साहेब, प्रकाश वानकर साहेब, प्रल्हाद काशीद साहेब, तसेच उपजिल्हाधिकारी प्रमोद गायकवाड साहेब, डॉक्टर GK Deshmukh, Suryakant Patil साहेब, चेतनभाऊ नरोटे, सुशील बनपट्टे, सर्व संघटनांचे प्रमुख, तसेच माननीय शिक्षक आमदार दत्तात्रय सावंत सर या सर्व मान्यवर मंडळीसोबत सर्व पाहुणे मंडळी, मित्रमंडळी या सर्वांच्या शिवाशीर्वादाने या आनंददायी सोहळ्यास उपस्थित राहिल्याबद्दल प्राध्यापक संजय जाधव व नानासाहेब काळे जाधव व काळे कुटुंबियाने सर्वांचे मनस्वी आभार मानले आहे.
मी गौरव पद्माकर काळे आज दिनांक 9 जुलै 2024 रोजी या क्षणी आपणा सर्वांच्या साक्षीने श्रीमती स्नेहल संजय जाधव हिची पत्नी म्हणून स्वेच्छेने स्वीकार करून माझ्या जीवनात तिचे सहर्ष स्वागत करीत आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.
मी शिवमती स्नेहल संजय जाधव आज दिनांक 9 जुलै 2024 रोजी या क्षणी आपण सर्वांच्या साक्षीने शिवश्री गौरव पद्माकर नाना काळे यांचा पती म्हणून स्वेच्छेने स्वीकार करून माझ्या जीवनात त्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.
या ठिकाणी शिवविवाह संपन्न झाला असं मी जाहीर करतो. जेवण केल्याशिवाय कोणी जाऊ नये अशी दोन्ही परिवारांच्या वतीने कळकळीची शिवविनंती आहे.
नसे दुःख कोणा, नसे न्यून कोणा, मुलांना मुलांना नसे दैन्य काही. तुला वंदिताना.